राष्ट्रीय लेवलवर इंडिया आघाडी ही घटक पक्षांना घेऊन तयार झालेली आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातसुद्धा याच घटक पक्षां मिळून महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी एकत्रित आलेली आहे त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब आणि काँग्रेस असे तिन्ही पक्ष मिळून महाराष्ट्रामध्ये एक युवती ठरलेली आहे आणि या युवतीचा जो धर्म आहे युतीचा धर्म पाळला पाहिजे अशा प्रकारची सूचना आमच्या काँग्रेसच्या वरिष्ठ आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले बाळासाहेबजी थोरात जीताई ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ यांच्यासोबत सर्वांशी चर्चा झाल्यानंतर आपण युतीचा धर्म पाळून आणि युतीतून जी उमेदवारी ठरलेली आहे प्राध्यापक नारेंद्रजी खेळेकर साहेब यांच्या विजयासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे ह्या सूचना वरिष्ठांनी दिल्यामुळं मी माझा जो अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता त्याला सुद्धा काही निमित्त होते परंतु त्या सगळ्या बाबी बाजूनी ठेवून वरिष्ठांनी ज्या सूचना दिल्या जे आदेश दिलेत तो आदेश पाळून येणाऱ्या निवडणुकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातून खासदार म्हणून आम्ही प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर यांच्या विजयासाठी पुरेपूर प्रयत्न करू व त्यांना विजयश्री मिळवून देऊच ही ठाम इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो जेव्हा उमेदवारी आणि तुमच्या संपर्कात वरिष्ठांनी वरिष्ठांनी असं असते नाही हो, वरिष्ठांचं नाव सांगणं योग्य नाही परंतु ज्या सूचना होत्या ज्याप्रमाणे सांगलीमध्ये अजूनही तिथला तिळा संपला नाही त्या प्रकारचा तिघळा इथं सुद्धा होता बरेचदा त्याच्या माझ्यापूर्वीसुद्धा काही आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी त्या प्रकारचे प्रयत्न केले होते परंतु ते वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचं आज रोजी आम्हाला पालन करणं बंधनकारक आहे नाही अजिबात नाही खेळीमेळीच्या वातावरणात सगळे एकजूट होऊन बी जे पीच्या विरुद्ध ही लढाई आहे आणि ती आम्ही पूर्ण करूनच दाखवू नाराजी काय होती नाराजीचा प्रश्नच नव्हता काँग्रेसला सुटायला पाहिजे ही एक अपेक्षा होती आहे हो, हो आम्ही सोबत त्या तिथं हजर राहू आणि प्रत्येक गोष्टीला सामोरं जाऊ होणार नाही असं आहे निवडणूक मध्ये काहीही शक्य अंतिम क्षणापर्यंत काहीही होऊ शकते या अनुषंगाने मी तो अर्ज टाकलेला होता परंतु वरिष्ठांशी चर्चा झाल्यावर त्याच्यावर पुढे जायचं नाही ते वरिष्ठांनी सुचवलं त्याच्यामुळे तो सगळा विषय थांबला तिथे नाही दाखल केलाय म्हणून खूप प्रचंड प्रमाणात नाराजी आहे नाही नाही माझ्याशी मोनमकळेपणाने सगळ्या वरिष्ठांनी चर्चा केली आणि वरील प्रमाणे आदेश दिले साधारण जळगाव विधानसभा मतदारसंघ व खामगाव खामगाव ज्याप्रमाणे मला अठ्यात्तर हजार मत मिळाले होते तर माझा असा अंदाज आहे की साधारण ऐंशी हजार हे खामगाव मतदारसंघातून मिळायला पाहिजे आणि साठ ते सत्तर हजार मतदान हे जळगाव मधून मिळायला पाहिजे अर्थातच जिथं जिथं माझी गरज पडेल तिथं मी स्वतः पुढं होऊन ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करेन माझ्या आधी त्यांचेही प्रयत्न तेच होते की काँग्रेससाठी ही जागा सुटायला पाहिजे आम्ही सोबत चर्चाही केली होती बरेचदा त्यांनी वरच्या पातळीवर प्रयत्न सुद्धा केले परंतु ते नाही सांगितले आदरणीय आमचे जे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहे मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी सुद्धा सांगितला होता आपण युती जर ठरवली आहे तर युतीचा धर्म पाळणं आपलं काम आहे या माध्यमातून ते सर्व थांबलं आहे